जय शिवराय. आज आपण आलोय पुण्यातील लोणी काळभोर परिसरातील रामदरा पाहायला. तर आज आपल्यासोबत रामदरा पाहायला जिजा देखील आहे. जिजा, पुणेपासून अगदी जवळचं निसर्गरम्य ठिकाण म्हणजे रामदरा. पुणेवरून हडपसर मार्गे सोलापूर हायवेने लोणी काळभोर गावातून रामदरा अगदी पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी जाण्यासाठी आपण स्वतःच्या गाडीने किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टने देखील जाऊ शकतो. प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांचं याच ठिकाणी काही काळ वास्तव्य होतं, म्हणून या ठिकाणाला रामदरा हे नाव पडलं. येथील हिरव्यागार वनराईने भरलेला परिसर, पक्ष्यांचा किलबिलाट आणि अतिशय शांत आणि निसर्गरम्य वातावरण आपल्याला वारंवार या ठिकाणी येण्याची भुरळ घालतो. पुण्यापासून जवळच कुठे आपल्या कुटुंबासोबत छोटी ट्रिप प्लॅन करत असाल तर रामदरा हा अतिशय योग्य पर्याय ठरेल. या ठिकाणी भगवान शंकराचे मंदिर असून हे मंदिर नव्याने जीर्णोद्धार केलेले आपल्याला बघायला मिळते. संगमरवरी गाभाऱ्यामध्ये एक शिवलिंग असून समोर आपल्याला भगवान राम, लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या सुंदर मूर्ती पाहायला मिळतात. वरील बाजूस दत्त महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या सभा मंडपामध्ये आपल्याला देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेरील वातावरणात जशी शांतता आहे, त्याहीपेक्षा जास्त शांतता आपल्याला मंदिराच्या सभा मंडपामध्ये अनुभवायला मिळते. मंदिराच्या समोर संगमरवरामध्ये कोरलेला नंदी आपले लक्ष वेधून घेतो. मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरती अनेक संतांच्या आणि देवी देवतांच्या मूर्ती कोरण्यात आल्या असून त्यांची नावे देखील तेथे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराची उभारणी प्राचीन काळी झाली असं सांगितलं जातं. शिवकाळात आणि त्यानंतर पेशवाईत मंदिराची डागडुजी झाली. त्यानंतर थेट एकोणीसशे सत्तरमध्ये मंदिराचा कायापालट करण्यात आला. मंदिराचा कायापालट करण्यामध्ये श्री धुंदीबाबांचा फार मोठा सहभाग होता. अलीकडील काळात मंदिराचा जीर्णोद्धार झाला असून या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणची शांतता अनुभवायला मिळते. या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतं की याच ठिकाणी बसून राहावं.
शहराच्या गर्दीपासून लांब आणि अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये, पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये या ठिकाणी येताना सोबत जेवण देखील घेऊन येऊ शकता. मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये नाश्ता आणि जेवणाची सोय देखील आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्या परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी हे अतिशय उत्तम ठिकाण ठरेल. या ठिकाणावरून परत घरी जाताना या ठिकाणची सकारात्मक एनर्जी तुमच्यामध्ये नक्की असेल.